मंडळी, आजकाल कुणाची काय सवय असेल हे काही सांगता येत नाही. काही लोकांना नखं कुरतडायची सवय असते, काही जण नाक सतत चोळत राहतात, काही जण ओठ चावतात, तर काहींचं लक्ष सतत केसांमध्ये गुंतलेलं असतं. या सवयी सामान्य वाटतात, पण सतत केल्याने त्या त्रासदायकही होऊ शकतात. पण जर या सवयींपैकी एखादी इतकी विचित्र आणि धक्कादायक असेल की ती ऐकूनही विश्वास बसणार नाही, तर? असंच काहीसं उत्तर प्रदेशमधील एका तरुणीच्या बाबतीत घडलं. तिला अगदी एक वेगळीच सवय होती, केस खाण्याची. हो, तुम्ही बरोबर ऐकले. स्वतःचेच केस ती सतत तोडून खायची. सुरुवातीला घरच्यांना वाटलं समजावून सांगितल्यावर ही सवय निघून जाईल, पण जसं जसं दिवस गेले तिची ही सवय गंभीर रूप धारण करू लागली. हळूहळू ती इतकी आहारी गेली की तिच्या पोटात केसांचा मोठा गोळा तयार झाला. कारण मंडळी, ही तिची सवय नव्हती, तर हा चक्क एक गंभीर आजार होता. आता तो आजार कोणता हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मुलीच्या आई वडिलांनी सांगितलं की ती मुलगी तिसऱ्या वर्षापासूनच डोक्याचे केस उपटून खायची. घरच्यांना वाटलं की समजावून सांगितलं की ही सवय जाईल, पण जेव्हा तिने हे ऐकूनही थांबवलं नाही तेव्हा तिचे केस कापण्यात आले. त्यानंतर काही काळासाठी ही गोष्ट थांबली. मात्र काही महिन्यांनी मुलीला पोट दुखायला लागलं आणि 15 दिवस तिनं काहीच खाल्लं नाही, म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तपासणी केली असता तिच्या पोटात जवळपास 1 किलो केस जमा झालेले आढळले. अशी सेम केस गेल्या वर्षी उत्तर प्रदेशातल्या बरेली शहरात एक घडली होती. 31 वर्षाची एक तरुणी गेली कित्येक वर्ष सतत पोटदुखीच्या त्रासाने त्रस्त होती. यासाठी तिने याआधीही खासगी रुग्णालयात उपचारही घेतले होते. लाखो रुपये खर्च झाले, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी त्रास असह्य झाल्यावर ती महाराणा प्रताप जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी गेली. डॉक्टरांनी तिच्या तब्येतीची सखोल तपासणी केली आणि काही चाचण्यांनंतर शस्त्रक्रिया करावी लागेल असं सांगितलं. जेव्हा ऑपरेशन केलं तेव्हा डॉक्टरांची संपूर्ण टीमच चकित झाली. कारण काय, तर पोटात तब्बल 2 किलो वजनाचा केसांचा गोळा जमा झाला होता. ही केसांची मोठी गाठ पोटात असल्यामुळेच तिला सतत पोटदुखी होत होती. तर काही दिवसांपूर्वी दादर येथील 9 वर्षाच्या कियाराला तिच्या वयाच्या तिसऱ्या वर्षी मासिक पाळी आली, जी वयापेक्षा लवकर आली होती आणि त्यामुळे तीव्र रक्तस्राव होत होता. या त्रासासाठी तिच्या कुटुंबियांनी तिला डॉक्टरकडे नेलं. अल्ट्रासाऊंड तपासणीत तिच्या ओटी पोटातील अंतर्गत भागात सूज आढळली होती. तिला पोटाला स्पर्श करताना गाठ असल्यासारखं जाणवलं, ज्याची तिने आपल्या आईला तक्रार केली होती. घाबरलेल्या आईने पुढील उपचारांसाठी तिला वाडिया हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे बाल शल्य चिकित्सक डॉक्टर पराग करकेरा यांनी तिची तपासणी केली आणि CT scan केल्यावर तिच्या पोटात ट्रायकोबेझोअर म्हणजे केसांचा मोठा गोळा असल्याचं आढळलं, जो तिच्या पोटदुखीचा मुख्य कारण होता. कारण तिलाही घरात पडलेले आणि स्वतःच्या डोक्यावरचे केस उपटून खाण्याची सवय होती. पण बघायला गेलं तरी सवय नाही, तर एक मानसिक समस्या आहे. हा मानसिक आरोग्याचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती आपल्या डोक्यावरील किंवा भुवयांवरील केस उपटून ती खाण्यास सुरुवात करते. वैद्यकीय भाषेत त्याला ट्रायकोटिलोमेनिया म्हणतात. पण जर एखादी व्यक्ती केवळ केस उपटत नाही तर त्यांना खाण्याची सवय देखील लागते, तर अशा परिस्थितीला PICA म्हणतात. PICA हा मानसिक विकार आहे, ज्यामध्ये लोक अशा वस्तू खाऊ लागतात ज्यात कोणतेही पौष्टिक घटक नसतात आणि त्या सामान्य मानवी अन्नासाठी योग्य नाहीत, जसे की माती, खडू, चुना. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनने प्रकाशित केलेल्या अहवालानुसार जगभरातील सुमारे 12% मुले त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी PICA मुळे त्रस्त होतात. त्यामुळे हा एक सामान्य पण गंभीर मानसिक विकार मानला जातो, ज्यावर वेळीच लक्ष देणं आवश्यक आहे. ट्रायकोटिलोमेनिया आणि PICA हे दोन वेगळे मानसिक आजार आहेत, पण काही वेळा एखाद्या व्यक्तीस एकाच वेळी दोन्ही आजार होऊ शकतात. तसेच ज्यांना OCD, depression किंवा चिंता यासारखे मानसिक त्रास असतात त्यांना या आजारांचा धोका अधिक असतो. PICA विशेषतः लहान मुले आणि गर्भवती महिलांमध्ये अधिक दिसून येतो. PICA मध्ये लोक केवळ केसच नव्हे तर माती, खडू, चुना इत्यादी गोष्टी देखील खाऊ लागतात. तर या PICA मध्ये ज्या लोकांना केस खाण्याची सवय आहे त्यांना ट्रायकोटिलोमेनियाचा सामना करावा लागू शकतो. पण मंडळी, या ट्रायकोटिलोमेनियाची लक्षणं नक्की काय असतात? तर जी लोक सतत स्वतःची केस उपटतात, केसांचे लहान लहान तुकडे करतात, आपल्या चेहऱ्यावर किंवा ओठांवर सतत केस घासत राहतात किंवा चावण्याचा प्रयत्न करत राहतात, बरं हे सगळं करू दिलं नाही तर चिडचिड करतात, त्या लोकांना ट्रायकोटिलोमेनिया असेल आणि केस उपटणं थांबवता येत नसेल तर त्यांना अपराधीपणा, नैराश्य आणि आत्मविश्वास कमी होण्याची समस्या होऊ शकते. यामुळे लोक बोलणं टाळतात आणि एकटेपणा वाढतो. केस उपटल्याने टक्कल आणि संसर्गाचा धोका देखील वाढतो. ट्रायकोटिलोमेनियावर मुख्यतः cognitive behavioural therapy, habit reversal therapy आणि माइंडफुलनेस ट्रेनिंग यांचा वापर होतो. PICAचा उपचार लवकरात लवकर सुरू केल्यास परिणामकारक असतो, ज्यात पोषण तत्वांची कमतरता भरून काढणं, औषधे देणं आणि मानसिक थेरपी यांचा समावेश होतो. पण उशीर झाल्यास समस्या वाढू शकते. या आजारांवर वेळेवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण योग्य उपचाराने तुम्ही किंवा तुमच्या ओळखीच्या लोकांना या त्रासातून मुक्तता मिळू शकते. आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं शरीराची काळजी घेणं. जर तुम्हाला किंवा कोणालाही अशा प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि उपचार सुरू करा. आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशीच महत्त्वाची माहिती घेण्यासाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.